नमस्कार नंद्या, नमस्कार आप्पा, कसे आहेत सगळे तुम्ही?
अरे चंदू ना एवढ्या सकाळमध्ये तू
अरे खेड्याचा येडा, तुला काय कळतं का? मी जॉगिंग करतोय, जॉगिंग.
जॉगिंग काय असतं?
अरे खेड्याचा येडा, तुला जॉगिंग माहित नाही? सकाळमध्ये आम्ही शहरामध्ये फिरायला जातो, त्याला जॉगिंग असे म्हणतात. असे एक हात पुढे एक हात मागे, एक हात पुढे एक हात मागे असं चालायचं असतं. तो व्यायामाचा प्रकार आहे. तुला काय समजणार आहे खेळाचा येडा?
तसं तसं तर आम्ही रोजच शेतात फिरतो.
आपण याला काय सांगावं, याला काय अक्कल आहे का? जॉगिंग हे वेगळं असतं. जॉगिंग हे आम्ही मोठे लोक करतो.
हो रे चंदू नाना, खेड्यातल्या लोकांचा व्यायाम ऑलरेडी झालेला असतो.
असं नाही आप्पा, तुम्हाला पण नाही कळत का? मी कसा चालतो बघा, फास्ट, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन असं चालावं लागतं, ते जॉगिंग होते.
बरं भाऊ बरं, चल.
मी रोज जॉगिंग करतो, चार किलोमीटर रोज जॉगिंग करतो. मुंबईमध्ये पण कुठे का असे ना, मला जॉगिंग केल्याशिवाय चालत नाही.
ठीक आहे बाबा, ठीक आहे, चल. चला आप्पा, हॉटेलवर आपण चहा घेऊया थोडी थोडी.
चालेल भाऊ, मला पण तलप लागली आहे. एक कप चहा पिऊन घेतो, चल.
चंदू ना चहा पिऊन घेऊ, चला एक कप चहा पारा, मस्त मस्त सकाळमध्ये मस्त चहा बनवतो तो.
अरे खेड्याचा येडा, मी काय अशा इथल्या हॉटेलमध्ये चहा पितो का? मी डायरेक्ट फाईव्ह स्टार हॉटेल शिवाय चहा पित नाही आणि चहा बी मला एकदम भारी मधला लागतो.
कोणता चहा पिता तुम्ही?
Black tea, lemon tea, Nescafe असं पितो मी.
भाऊ इथे तर काही भेटत नाही आमच्या खेडेगावामध्ये. चहा भेटेल तुम्ही स्टँडवर, चल पिऊन घेऊ आपण. आणि तुला आवडत नसेल तर मी आणि आप्पा तर जाणारच आहेत.
अरे नंद्या, तुला राग आला का? असू दे चल, मी तर इथे पित नाही, पण तू सांगतोय तर मी पिऊन घेतो, परंतु बिल मीच भरेल.
नाही रे यार, बिलाचं काय ते मी देईल ना, आमच्या गावाला आलाय तू, तू आमचा पाहुणा आहे शेवटी. तू आता या गावात थोडी राहतो, बिल मी देईल.
तसं मला चालत नाही. जर मी हॉटेलमध्ये आलो तर मीच बिल देईल.
चालेल बाबा, मग तू पाजून दे आता, काय करतो, तू ऐकत नाही, तू मोठा माणूस आहे.
अरे पन्नास हजार पगार आहे आणि माझा एक लाख पण पगार होणार आहे, त्यामुळे तू चिंता करू नको. बिल मीच देणार तर येईल, नाहीतर मी चहा पिणार नाही.
चालेल ना बाबा, आता तू बिल दे बस.
अण्णा चहा सांगू मग मी आता?
पैसे मी देईल नंद्या, पैसे मी देईल. मी जिथे जातो तिथे पैसे मी देतो.
चालेल, तू आता ऐकतच नाही तर देऊन टाक बाबा.
अरे यार, मी तर पाकिट घरी विसरून गेलो. अरे यार, शिट.
काय झालं?
अरे यार, मी तर पाकिट घरी विसरून गेलो, आता काय करणार?
ते काय नाही, हॉटेलवाला ओळखीचा आहे, उधारी पण देईल तर तुला.
तसं मला चालत नाही, मी उधारी करत नाही. मी मुंबईमध्ये सगळे हॉटेलवाले सांगतात चंदूनाना आमच्याकडे उधारी करा, चंदूनाना आमच्याकडे उधारी करा, पण मला तसं आवडत नाही.
मग आता काय करायचं?
आता पाकिटच घरी राहिलं तर काय करणार मी? नाही तर मी तर कधीच कोणाला बिल भरू देत नाही.
अरे नाना काय टेन्शन घेतो, मी बिल भरतो.
खरं तर मी कोणाला बिल भरू देत नाही, परंतु पाकिटच घरी राहिलं तर मी काय करू?
अरे बाबा काय फरक पडतो, तू भरलं काय मी भरलं काय, मी भरतो.
पण तसं मला चालत नाही. जर मी कुठे गेलो, माझ्याकडे किती पाहुणे दे, बिल मीच भरतो. परंतु आता नाईलाज आहे तर काय करू शकत नाही आणि उधारी मला चालत नाही.
ठीक आहे रे, मी बोलतो बघ आता ऑर्डर देतो, तीन कटिंग चहा सांगतो.
नाही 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 नाही, पैसे तू द्यायचे, ऑर्डर मात्र मी सांगेल, कारण की मी कुठेही गेलो तर ऑर्डर ही मी सांगतो.
चालेल बाबा सांग, तीन कटिंग घेत ना, सांग कडक सांग मस्त.
आता तू सांग, याला ऑर्डर इंग्लिश मध्ये सांगू का हिंदी मध्ये सांगू?
अरे बाबा मराठी बोल ना बापली, हिंदीमध्ये कशाला बोलतो? हिंदी समजेल पण इंग्लिशचं काही समजणार नाही त्यांना, खेड्यातले लोक आहेत ती.
अरे या खेड्यातले येडे राहतात, त्यांना इंग्लिश येत नाही. मी किती फाड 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 इंग्लिश बोलतो, माझा एक लाख रुपये पगार होणार आहे.
हो बाबा सांग ना आता, बोलव ना त्याला.
ए चाय वाले इधर आ, इधर फडका फडका मार, कितना गंदा है, एसी उसी चालू कर.
काय झालं साहेब, एकदम चकाचक टेबल आहे, फडका मारलाय.
अरे मला असं चालत नाही, एकदा पुन्हा फडका मार आणि एसी चालू कर.
दादा एसी नाही आहे आपल्याकडे, तुम्ही नवीन आलेत का? मुंबईचे पाहुणे दिसतायत. तुला ओळखलं रे याने?
ओळखलं नाही, आणि आपला झटका समजला, हा नक्की मुंबईचा पाहुणा, लगेच बोलला तो. आता बघ कशी चहा बनवेल तो, आता बघ कशी ऑर्डर देतो मी. ए चाय वाले, दस स्पेशल, पानी कम दूध ज्यादा, कड़क मिट्टी चाय बनाना, दस दस कटिंग चाय लाना.
हो चंदू नाना, आपण तिघच आहेत, तीनच कटिंग मागवू.
अरे तसं नाही नंद्या, तू खेळाच्या येडाच राहिला. जर जेवढी ऑर्डर जास्ती तेवढी तो चहा चांगली बनवेल, म्हणून जास्ती ऑर्डर दिली मी.
अरे पण आपण तिघच जण आहेत ना, तीनच कटिंग मागवू ना, तीन चहा पुरी झाली.
अरे तसं चालत नाही, मी जर हॉटेलमध्ये गेलो तर डायरेक्ट पन्नास कटिंग मागवतो, सगळ्यांना मी चहा पाजतो, त्यामुळे तो चहा चांगली बनवतो.
बघा बाप्पा, आता हा दहा कटिंग मागवतोय, आपण तिघच जण आहेत.
अरे नंद्या, काय खुसूर फुसूर खुसूर करतोय? दहा कटिंग तर दहा कटिंग. माझ्या पाकिट राहत मी डायरेक्ट पन्नास कटिंगची ऑर्डर दिली असती.
अरे पण तीन आहेत, मग सात कटिंगचं काय करशील?
तू चिंता करू नको, मी सात कटिंग माझ्या घरी घेऊन जाईल.
बघा बाप्पा, फुकट तर फुकट पार्सल बी घेऊन चालला.
आप्पा, तुम्हाला एक शास्त्र माहिती आहे का हो? तुम्ही जुने लोक आहे, तुम्हाला ते शास्त्र माहिती पाहिजे.
कोणतं शास्त्र?
अरे खेड्याच्या येडा, तुला काय माहिती, आपण माहिती असेल. उपाशी पोटी चहा पिऊ नये हे शास्त्रामध्ये लिहिलंय, त्यामुळे उपाशी पोटी मी कधीच चहा पित नाही.
मग आता काय करशील?
तसं नाही नंद्या, सांगतोय मी, उपाशी पोटी चहा प्यायची नसते.
आम्ही तर रोज सकाळी पिऊन घेतो.
तसं मला चालत नाही, मी उपाशी पोटी चहा पित नाही आणि कोणाला पिऊ देत नाही.
अरे मग आता तर ऑर्डर सांगितली गेली आणि तू तीन कटिंग सोडून दहा कटिंग सांगून दिल्या.
रे खेड्याचा येडा, तू चिंता करू नको, मी ते सात कटिंग पार्सल घेऊन जाणार आहे.
मग आता काय करू?
आपण थोडं थोडं खाऊन घेऊया, म्हणजे उपाशी पोटी आपण चहा पिणार नाही.
नाही बुवा, आम्हाला काय चालते, माय मी आणि आप्पा काही खाणार नाही. तुला काय मागवायचे तर मागवून घे एक प्लेट.
अरे काय कंजूस आहे तू, पैशांकडे काय बघतो? मी जर पाकिट आणलं असतं तर मी अख्ख्या गावाला नाश्ता करायला लावून दिला असता.
अरे आम्हाला सवय नाही बाबा, तू सांग काय सांगायचे ते.
ठीक आहे, मग मी बोलतो, कारण की मी उपाशी पोटी काय चहा पित नाही. ए छोटू, इधर आ, जल्दी आ.
बोला मालिक, काय झालं?
गरम क्या है, गरम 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 क्या है आपके होटल में? और मुझे अच्छा वाला मांगता है.
अरे तो मराठीत बोलतोय, तू पण मराठीत बोल ना, समजते त्याला मराठी.
तसं नाही नंद्या, तू खेळातला गेला तर समजत नाही. हिंदी किंवा इंग्लिश बोललो तर ते घाबरतात, त्यांना तर कोणतरी मग मुंबईवाला माणूस आहे, मग भारी भारी आणतात ते आपल्याला.
सांग, आपल्या गावात काय तसं राहत, ते चांगलंच देतात बिचारे.
चालेल, तुम्ही खेड्याचे इकडे काही सुधारणार नाही. बघ मी आता कसं बोलतो इंग्लिश मध्ये. What is breakfast? Breakfast, what is breakfast?
काय सांगताय राव तुम्ही, सांगा की मराठीत.
अरे खेड्याचे येडे, तुम्हाला इंग्लिश येत नाही? ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता. नाश्ता काय आहे?
तसं सांगा ना राव.
गरम मध्ये काय? गरम मध्ये, गरम मध्ये पाहिजे मला.
भजी आहे, वडापाव आहे, कचोरी आहे, समोसा आहे, काय पाहिजे तुम्हाला?
दहा प्लेट भजी, दहा समोसे पार्सल आणि एक भजी आणि एक समोसा मला खायला दे.
आणतो साहेब लगेच. अरे नाना, दहा प्लेट भजी आणि दहा प्लेट समोसे काय करशील तू? एवढं कोण येते तुझी? तुझी एक प्लेट भजी आणि एक समोसा मागून घे ना तू.
अरे तसं नाही, मी जेव्हा ऑर्डर देतो ती पन्नास प्लेटच देतो, पण तू आहे म्हणून मी दहा प्लेट दिली.
अरे पण दहा प्लेट का बरं दिली, कोण खाणार आहे?
अरे भाऊ, मी पाकिट आणले नाही, तुला तुझी बडबड ऐकलीच नसती. मी मी पाकिट आणले नाही, मी उधारी करत नाही म्हणून प्रॉब्लेम झाला, नाही तर मीच बिल दिलं असतं. उद्या माझ्यासोबत ये, मीच बिल द्यायला लागलं असतं. आता मी ते पार्सल घेऊन जाणार आहे घरी.
ए गरम लाना, गरम एकदम गरम मागताय, मिरची भी मागताय.
आप्पा बघा वा किती मला घालून राहिला. एक चहाचं नाव करून किती पार्सल घेऊन चालला घरी. याचा कसला पन्नास हजार पगार असेल? डांबरट आहे हा एक नंबरचा.
नंद्या, आज फक्त मला तर खरं हे आवडत नाही, परंतु आता इथे तुझ्यामुळे मला घरी घेऊन जावं लागतंय पार्सल. काही चिंता करू नको, भेटूया आपण उद्या. चला.